नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी मस्त अशी कुरकुरीत आपल्याला सगळ्यांना आवडणारी अशी कोथिंबीर वडीची रेसिपी घेऊन आली आहे. मस्त असं महाराष्ट्रीयन स्नॅक आहे कोथिंबीर वडी, जी खायला पण खमंग कुरकुरीत आणि क्रिस्पी लागणार आहे. बघा, खूप छान बनते. हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत पण तुम्ही कोथिंबीर वडी खाऊ शकता, मस्त अशी लागते. मी तुम्हाला इथे दोन प्रकारे कोथिंबीर वडी बनवून दाखवणार आहे. एक थापून बनवणार आहे आपण आणि दुसरी जी आळूवडी जशी बनवतो आपण रोल करून तशा प्रकारे एक बनवून दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, दोन्हीपैकी तुम्हाला कोणत्या प्रकारे आवडते ते बघा आणि नक्की बनवा. दोन्ही प्रकारामध्ये आपण वडी ही तर वाफवून घेणारच आहोत. भाजी आणायला बाजारात गेले होते तर मस्त अशा कोथिंबीरीच्या जुड्या दिसल्या मला, तर मग मी दोन कोथिंबीरीच्या जुड्या आणल्या आणि अशात भाव पण जरा कमी झालेला आहे कोथिंबीरीचा. तर मग भाजी आणल्यानंतर मग पहिले निवडून घेतली व्यवस्थित. दोन्ही जुड्या व्यवस्थित निवडून घेतल्यानंतर मग धुवून ठेवलेल्या आणि वाळू दिल्या मी. रात्रभर मी पसरून ठेवली होती कोथिंबीर आणि मग दुसऱ्या दिवशी वडी करायला घेतलेली आहे. तर मग एक डब्बा भरून चांगली मोठी कोथिंबीर जमा झाली होती. मी कोथिंबीर वडीमध्ये चिंचगुळेचं पाणी टाकणार आहे. तर मग मी इथे एका वाटीमध्ये थोडी चिंच घेतली, ती पाण्यात भिजत टाकली आणि थोडंसं 2 चमचे गूळ टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि ती चांगली भिजू दिली आहे आणि ती भिजेपर्यंत मग कोथिंबीर चिरायला घेतली आहे मी. जर तुम्हाला माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की अजून सांगा की कोणत्या कोणत्या पदार्थाची रेसिपी तुम्हाला पाहिजे आहे, मी ती पण व्हिडिओ टाकत जाईल. इथे मग सगळी कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे मी व्यवस्थित. देठ पण त्याचे व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचे, नाही राहिले पाहिजे जाड काही. मी इथे 2 जुडी कोथिंबीर घेतली होती, त्याच्यामुळे जास्त आहे. जर तुम्ही एक जुडीच घेणार असाल तर मिक्स करताना सगळ्याचं प्रमाण अर्धं करायचं आहे तुम्ही. एका मोठ्या परातीत मग मी कोथिंबीर घेतलेली आहे सगळी इथे, त्याच्यामध्येच आता आपण मिक्स करणार आहोत. याच्यामध्ये मी 2 मोठ्या वाटी बेसन टाकणार आहे पहिले. जर अजून बेसन लागलं तर आपण मिक्स करताना वरतून टाकणार आहोत, एकदम नाही टाकायचे. मग याच्यानंतर 1 वाटी मी तांदळाचं पीठ ह्याच्यात टाकलेलं आहे. याच्यात आता मी 2 चमचे जिरे, 2 चमचे हळद आणि 2 चमचे तिखट टाकले आहे. आपल्या मसाल्याचा जो छोटा चमचा असतो तेवढं टाकलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तिखट तुम्ही टाकू शकता, जर पाहिजे असेल तर अजून 1 चमचा ॲड करू शकता आपण, कारण हे चिंचगुळेच्या पाण्यामध्ये भिजवणार आहोत थोडंसं, तर मग थोडी गोड होणार आहे. 2 ते 3 टेबलस्पून मी इथे पांढरे तीळ पण टाकणार आहे. आपण वरतून पण लावणार आहोत, पण तळताना ते तेलामध्ये उतरतात, त्याच्यामुळे इथे जास्त टाकणार आहे मी. आणि 3 चमचे मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण मिक्सचर पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. तर आपण जे गूळ भिजत टाकलेला, चिंच आणि गूळ, ते पाणी वापरणार आहोत. खूप पाणी लागत नाही, त्यामुळे एकदम पाणी टाकायचं नाही आहे. मिक्स करत करत पाणी टाकायचं आहे. मी कोथिंबीर आदल्या दिवशी धुतली होती, त्यामुळे पूर्ण वाळलेली आहे ती. जर तुम्ही धुवून लगेच बनवत असाल तर तुम्हाला जास्त पाण्याची गरज लागणार नाही, कोथिंबीर ओली असणार आहे. तर मग इथे चिंचेचं पाणी थोडं थोडं मिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे खूप छान अशी चव येते. असा छान गोळा बनेपर्यंत आपल्याला मिक्स करायचं व्यवस्थित आणि शेवटी तेलाचा हात थोडासा लावायचा आहे त्याला. पीठ मिक्स करून झाल्यावर मग मी इथं मोदक पात्र घेतलं आहे, त्याच्यामध्ये खालच्या भांड्यामध्ये 1.5 ते 2 तांब्या पाणी टाकलं आहे आणि ते आता गॅस चालू करून उकळायला थोडंसं एक उकळी येऊ द्यायची आहे त्याला. आणि तोपर्यंत वरचं जे पात्र आहे आपलं मोदकाचं त्याला तेल लावून घेणार आहे मी, त्याच्यामुळे वडी जी आहे ती चिटकणार नाही खाली पात्राला, त्यामुळे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि मग आपण ते गॅसवर ठेवणार आहोत. पहिले आपण आळूची वडी कशी बनवतो तशी आपण कोथिंबीर वडी रोल करून बनवणार आहोत आणि मग नंतर थापून बनवायची वडी कशी आहे ती दाखवणार आहे मी. तर मग पहिल्यांदा हाताला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चिटकत नाही पीठ. आणि त्याचे 2 ते 3 रोल केलेले आहेत अर्ध्या पिठाचे आणि अर्ध्या पिठाची थापून वडी बनवणार आहे. तर मग व्यवस्थित रोल झाल्यानंतर वरतून आपण तीळ लावणार आहोत, पांढरे तीळ लावणार आहोत वडीला आणि मग हे वाफवायला ठेवणार आहोत. गॅसवर आपण जे मोदक पात्र ठेवलं होतं त्या पाण्याला एक उकळी आलेली आहे. मग त्याच्यानंतर याच्यामध्ये 2 ते 3 असे छान रोल बनलेले आहेत, ते वाफवायला ठेवलेले आहेत. ते झाकून ठेवायचे आहेत, एक 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचे व्यवस्थित. आता आपण थापून अशी वडी बनवणार आहोत. तर मग एका ताटाला चांगलं तेल लावून घेतलं आहे, खाली व्यवस्थित तेल लावायचं म्हणजे चिटकत नाही पीठ. तेल लावून झाल्यावर उरलेलं जेवढं पीठ होतं ते सगळं त्याच्यावर थापायला घेतलं आहे. वडी थापताना पण हाताला थोडं सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि मग थापायची आहे. खूप पातळ पण नाही करायची आणि खूप जाड पण नाही ठेवायची, त्यामुळे तळ हाताने मस्त अशी थापून घ्यायची आहे. वडी व्यवस्थित थापून झाली की मग वरतून पांढरे तीळ टाकायचेत आणि परत थोडंसं थापून घ्यायचे म्हणजे ते चिटकतील व्यवस्थित त्याला. मी इथे मोठी कढई घेतलेली आहे ज्याच्यामध्ये 2 तांब्या पाणी टाकलेलं आहे आणि गॅस चालू केलेला आहे. ते उकळू द्यायचं आहे थोडंसं आणि मग त्याच्यावरती आपलं थापलेली वडीचं ताट ठेवायचं आहे आणि वरतून एक झाकण लावून किंवा ताट ठेवून झाकून ठेवायचं आहे व्यवस्थित ते. ही पण एक 15 ते 20 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. दोन्ही याचे गॅस हे मी मीडियम फ्लेमवर ठेवलेले आहेत. 10 मिनटं झाल्यावर मी एकदा चेक केलेलं आहे की किती शिजलेल्या आहेत वड्या. तर एकदा फोर्क टाकून बघितलेलं आहे मी, पण ते आतून कच्चंच होतं, फोर्कला चिटकत होतं, त्याच्यामुळे मग अजून एक 5-10 मिनटं ठेवलेलं आहे वाफवायला परत. अजून 15 मिनटं झाल्यानंतर मग मी आपण कढईत ठेवलेली थापून ठेवलेली वडी जी होती ती चेक केली आहे, फोर्क टाकून बघितलं आहे तर तेही झाली होती छान अशी, फोर्कला काही चिटकत नव्हतं. मग गॅस बंद केलेला आहे आणि मग आपण ताट काढून ठेवणार आहोत बाजूला. एक 10 मिनटं हे थंड व्हायला लागेल ताट, मग आपण वड्या पाडणार आहोत याच्या. थंड झाल्यावर वड्या पाडल्या की व्यवस्थित पडतात, त्याच्यामुळे चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. आणि तोपर्यंत मोदकच्या पात्रातल्या रोल केलेल्या वड्या पण झालेल्या आहेत आपल्या.
मग त्याचा गॅस बंद केलेला आहे आणि ते पण थंड व्हायला ठेवलं आहे. तर ते थंड होईपर्यंत मस्त असा मी चहा घेतलेला आहे आणि मग त्याच्यानंतर आपण आता वड्या पाडायला सुरुवात करू. मी इथे छोटं उलथनं घेतलेलं आहे वड्या पाडायला. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाकू पण घेऊ शकता. सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे त्याला आणि मग वड्या पाडायच्या आहेत. थापलेल्या वड्यांना मस्त असा आकार देता येतो आपल्याला, चौकोनी ते छान मस्त आकार पडतो त्याचा आणि व्यवस्थित अशा छान झाल्या आहेत. मध्यभागीच्या जाडसर अशा झालेल्या आहेत, खूप पातळ नाही झालेल्या. आणि या आपण नंतर आता तळून घेणार आहोत. या सगळ्या वड्या अशा पाडून घेतलेल्या आहेत मग मी इथे, आणि तोपर्यंत रोल केलेला पण थंड झालेला आहे. मग एक रोल आता पहिले मी कट करून घेणार आहे, बाकीचे दोन ठेवणार आहेत. हे खूप दिवस राहतात, एक 4 ते 5 दिवस तर नक्की राहतात, त्यामुळे मग मी बाकीचे नंतर तळणार आहे. आत्तापुरतं फक्त एक रोल घेतलेला आहे, तो तळणार आहे. आणि तो असा चाकूला तेल लावलेलं आहे याला पण पहिले आणि मग कट करून घेतला. या गोल होतात आणि त्या चांगल्या चौकोनी होतात, त्यामुळे दोन्ही प्रकारे खूप छान दिसतात. आणि वड्या तुम्हाला यातली जी सोपी वाटते आणि जी दिसायला छान दिसते असं तुम्हाला वाटते ती वडी तुम्ही तशा प्रकारे बनवू शकता. आता या दोन्ही झालेल्या आहेत आपल्या, शिजलेल्या आहेत छानपैकी. आता हे आपण तळून घेणार आहोत. तर मग एका कढईमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे आणि हे शिजलेलं आहे, त्यामुळे ह्या तुम्ही डीप फ्राय नाही शॅलो फ्राय पण करू शकता. मी इथे डीप फ्राय केलेलं आहे. जर तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर तुम्ही त्याच्यात पण या टाकू शकता, थोडंसं तेल लावून, ते तर खूप कमी तेलात बनतील आणि खूप छान अशा मस्त चवीला लागतात आपल्याला या वड्या, सगळ्यांनाच आवडतात. सगळ्या वड्या अशा मी इथे मीडियम फ्लेमवर तळून घेतलेल्या आहेत व्यवस्थित आणि या ब्राउनिश होईपर्यंत तळायच्या आहेत. खूप जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे, चांगल्या वाफवलेल्या आहेत आपण, त्याच्यामुळे लगेच 2 ते 3 मिनिटांनी दोन्ही साईडनी तळल्या गेल्या की काढून घ्यायच्या आहेत. जास्त तळल्या गेल्या की या कडू लागू शकतात, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही ठेवायचं आहे तेलामध्ये. अशा प्रकारे सगळ्या वड्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा दोन्ही साईडनी खरपूस अशा भाजल्या गेलेल्या आहेत, त्या तळल्या गेलेल्या आहेत आणि दोन्ही वड्या चौकोनी दिसते एक आणि एक गोल दिसते, मस्त अशा दिसतात, छान तळल्या गेलेल्या आहेत. खायला पण ही मस्त अशी खमंग आणि कुरकुरीत लागतीये, खूप मस्त झाली आहे. चिंच टाकल्यामुळे खूप छान चव आलेली आहे त्याला आणि तोडल्यावर पण अशी मस्त तुटते, खूप मऊ पण नाही आणि खूप कडक पण नाही झालेली आहे, छान अशी तुटते. खूप छान आतून शिजली पण गेलेली आहे आणि तळली पण गेलेली आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही पण ही वडी बनवून बघा आणि कशी बनते आणि कशी लागते ते नक्की मला सांगा. तुम्हाला आवडली का नाही हे पण मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओला नक्की लाईक अँड शेअर करा.